नमस्कार मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत ज्या ठिकाणी युती झाली नाही त्या ठिकाणी मित्रपक्षांसोबत मैत्रीपूर्ण लढत होतील असे महायुतीकडून सांगण्यात आले होते. पण हिंगोलीमध्ये संजय संतोष बांगर यांनी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसवर हल्लाबोल केला आहे. हिंगोलीतील शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीला खिंडार पाडत राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांचा शिवसेनेत प्रवेश करून घेतला. या पक्षप्रवेश सोहळ्यात बोलताना हिंगोली पालिकेत शिवसेनेची ताकद किती वाढली याचा दाखला देत मित्रपक्षांकडे भोपळा शिल्लक असल्याचं वक्तव्य त्यांनी केलं. दरम्यान संतोष बांगर यांच्या या वक्तव्यामुळे महायुतीमध्ये पुन्हा एकदा वादाची ठिणगी पडली आहे. तर त्यांच्या पक्षांतरानंतर एवढंच नाही तर पदाधिकाऱ्यांच्या पक्षांतरानंतर हिंगोलीमध्ये शिंदेंच्या शिवसेनेची ताकद वाढली आहे, तर भाजपाला आणि राष्ट्रवादी काँग्रेसला मोठं खिंडार पडलं आहे. तर या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.